नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते Rahul Gandhi यांची निवडणूक आयोगाला धमकावणारी पत्रकार परिषद पार पडली. इंडिया आघाडीच्या घटक पक्षांच्या सोबत त्यांचं स्नेहभोजनसुद्धा झालं. आता या स्नेहभोजनासाठी त्यांनी नेमकी कोणती खिचडी शिजवली होती आणि घटक पक्षांच्या ताटामध्ये त्यांनी काय वाढलं हे जाणून घेण्याची गरज आहे. Rahul गांधींना एक नवा ॲटम बॉम्ब सापडलेला आहे. एखादा मुद्दा शोधून काढायचा, तो उगाळत बसायचा आणि नंतर हळूच न्यायालयामध्ये जाऊन नाक रगडून यायचं, हे Rahul Gandhi यांचं नित्याचं झालेलं आहे. परंतु सध्या ते एक नवा प्रयोग करतायत, कुऱ्हाडीवर पाय मारून घेण्याचा. ही कुऱ्हाड किती धारदार आहे हे त्यांना माहीत नाही आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगाच्या तथाकथित भानगडींबद्दल नित्यनियमाने निवडणूक आयोगावर, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर शरसंधान केलं. परंतु त्यांची अडचण अशी आहे की त्यांचा एकही शर म्हणजे बाण निशाण्यावर लागताना दिसत नाही आहे. आधी त्यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात वर्तमानपत्रामध्ये एक सविस्तर लेख लिहिला. त्या लेखाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलं. उत्तर एकदम सटीक होतं आणि त्याच्यानंतर बराच काळ शांत गेला. त्यानंतर 2 दिवसापूर्वी त्यांनी एक ताजी पत्रकार परिषद घेतली. पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर तोफ डागली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले तेच मुद्दे त्यांनी इंडी आघाडीच्या घटक पक्षांच्या समोर मांडले. या पत्रकार परिषदेमध्ये Rahul Gandhi जे काही बोलले किंवा नंतर घटक पक्षांच्या समोर त्यांनी जी काही भूमिका मांडली त्याची चर्चा आम्ही इथे करत नाही, कारण News Danka वर याच्यापूर्वी एका व्हिडिओमध्ये आम्ही त्या मुद्द्याची चर्चा केलेली आहे. चर्चा त्या मुद्द्याची झाली पाहिजे, निवडणूक आयोगाच्या त्या उत्तराची झाली पाहिजे, त्या आव्हानाची झाली पाहिजे जे निवडणूक आयोगाने Rahul Gandhi यांना दिलेलं आहे. Rahul Gandhi यांना निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जे दस्तऐवज फडफडवत होतात ते तुम्ही प्रमाणित करून आम्हाला सादर करणार आहात का? Rahul Gandhi यांना असं वाटलं होतं की मी निवडणूक आयोगावर तोफा डागलेले आहेत, त्यांच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे निवडणूक आयोग थरथर कापेल. परंतु झालं भलतंच. निवडणूक आयोगाने जे उत्तर दिलं, ऑथेंटिकेशनचं आव्हान दिलं, तुम्ही जे म्हणताय ते प्रमाणीकृत करा असं आव्हान दिलं आणि त्याच्यानंतर Rahul Gandhi स्वतःच तिरमिरले. Rahul गांधींना बहुधा अहम ब्रह्मास्मीचा बोध झाला असावा. अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म आहे, टपोरी भाषेत याला साला अपुनीच भगवान आहे असं म्हणतात. आणि त्यामुळे Rahul Gandhi यांनी आपल्या टपोरी भाषेमध्ये निवडणूक आयोगाला उत्तर दिलं. ते असं म्हणाले की मी जे काही बोललो आहे ते जाहीरपणे बोललो आहे आणि मी जे काही बोललो आहे तेच ऑथेंटिकेशन समजा. अद्वा तद्वा आरोप करणं आणि एखादी गोष्ट प्रमाणीकृत करून मांडणं, एखादी गोष्ट सांगणं आणि ती प्रमाणीकृत करून समोरच्याच्या समोर ठेवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. सोशल मीडियावर गावगप्पांची लाट असते. गांधी नेहरू खानदानाबद्दल असं बोललं जातं की गांधी नेहरू खानदानाचा जो मूळ पुरुष आहे तो मुघलांचा शेवटचा कोतवाल होता, तो मुसलमान होता आणि पुढे त्याच्यापासूनच हे गांधी नेहरू खानदान निर्माण झालेलं आहे.
अर्थात या सगळ्या गावगप्पा असतात. जोपर्यंत अशा प्रकारच्या गावगप्पांचे पुरावे मांडले जात नाही, सादर केले जात नाही, तोपर्यंत अशा प्रकारच्या गावगप्पांना कोणत्याही प्रकारचा अर्थ नसतो. आणि Rahul Gandhi यांच्या शब्दावर विश्वास ठेवणं अशासाठी कठीण आहे, कारण Rahul Gandhi वारंवार अशा प्रकारच्या गावगप्पा करत असतात, अशा प्रकारच्या पुड्या सोडत असतात. राफेल विमानांची खरेदी, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि चीनने जमीन बळकावली या तीन मुद्द्यावरून Rahul Gandhi यांनी आतापर्यंत न्यायालयाच्या समोर नाक रगडून माफी मागितलेली आहे. आणि Rahul Gandhi त्याच पठडीतला नवा आरोप करत नाहीत ना, अशी शंका अनेक लोकांना आहे. Rahul Gandhi यांचा दावा आहे की निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांमध्ये प्रचंड मोठा असा घोळ आहे आणि निवडणूक आयोगाने त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही जे काय म्हणताय ते तुम्ही प्रमाणीकृत करा. निवडणूक आयोगाचं हे आवाहन खरं तर Rahul Gandhi यांना दिलेलं आव्हान आहे. निवडणूक आयोग Rahul Gandhi यांना भिववण्याचा प्रयत्न करतोय. Rahul Gandhi यांनी प्रमाणीकृत करून अशा प्रकारचे जर दस्तऐवज निवडणूक आयोगाच्या समोर सादर केले तर ते सत्य आहेत याची जबाबदारी Rahul Gandhi स्वीकारतात. मी जे आपल्यासमोर ठेवलेलं आहे, मी जे आपल्यासमोर मांडलेलं आहे ते सत्य आहे असं छातीवर हात ठेवून Rahul Gandhi निवडणूक आयोगाला सांगतात. आणि जर ते चुकीचं निघालं तर त्याचे परिणाम Rahul Gandhi यांना भोगावे लागतील. Rahul Gandhi यांचे दावे जर चुकीचे ठरले, असत्य ठरले तर त्यांना दंडसुद्धा होऊ शकतो, कारावाससुद्धा होऊ शकतो. भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 227 अंतर्गत Rahul Gandhi यांना 3 वर्षाची कैद आणि दंड होऊ शकतो. आणि जर Rahul Gandhi यांच्या दाव्यामुळे एखाद्या निर्दोषाला शिक्षा झाली तर ही शिक्षा म्हणजे त्यांची जी कैद आहे ती 7 वर्षापर्यंत वाढू शकते. याचा अर्थ Rahul Gandhi यांचं संपूर्ण करिअर बर्बाद होऊ शकतं. निवडणूक आयोग चुकीचे दावे केल्याप्रकरणी Rahul Gandhi यांना निवडणूक लढवण्यापासून बंदी करू शकतो. मनातल्या मनात पंतप्रधान पदाचे मांडे खाता खाता Rahul Gandhi आता 60च्या जवळ येत आहेत. त्यांचं वय आता 56 झालेलं आहे आणि त्यांच्या पक्षाचे नेते अजून त्यांना युवा समजत असले तरी Rahul Gandhi आता ज्येष्ठ नागरिक होण्याच्या दिशेने प्रवास करतायत. पंतप्रधानपद नाही मिळालं ते नाही मिळालं, कसं बसं हाती आलेलं विरोधी पक्ष नेतेपद ते कशाला गमावतील आणि म्हणून ते कोणत्याही प्रकारचे दावे प्रमाणीकृत करून निवडणूक आयोगाच्या समोर मांडण्याची कोणत्याही प्रकारे शक्यता नाही आहे. कारण त्यांना माहिती आहे की आपण जे काही बोलतो आहे त्या निव्वळ थापा आहेत. जर त्यांना खात्री असती तर आत्तापर्यंत त्यांनी हे सगळं प्रमाणीकृत करून निवडणूक आयोगाच्या समोर सादर केलं असतं. आधीच दुहेरी नागरिकत्व, नॅशनल हेराल्ड अशा प्रकारचे खड्डे त्यांच्यासाठी खणले गेलेले आहेत. त्यात आणखी एक खड्डा आपल्या हाताने खणण्याचं काम Rahul Gandhi अजिबात करणार नाहीत. त्यामुळे या पत्रकार परिषदेच्या आधी जे कोणी त्यांचे स्क्रिप्ट रायटर आहेत, जे कोणी त्यांचे मार्गदर्शक दिग्दर्शक आहेत, त्यांनी त्यांना सांगून पाठवलं असेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण केलेल्या आरोपाची जबाबदारी घ्यायची नाही, कोणत्याही प्रकारे ऑथेंटिकेशन, प्रमाणीकृत करणं वगैरे वगैरे भानगडीमध्ये अजिबात पडायचं नाही. आणि त्याच्यामुळे Rahul Gandhi या भानगडीमध्ये पडण्याची शक्यता नाही आहे. त्यांना माहिती आहे त्यांनी जी पत्रकार परिषदेमध्ये खिचडी शिजवली ती अर्धी कच्ची आहे, परंतु तशीच अर्धी कच्ची खिचडी त्यांनी इंडिया आघाडीच्या घटक पक्षांच्या ताटामध्ये वाढवण्याचं काम केलं आहे.
आणि ही खिचडी चवदार झालेली आहे असं सांगणं त्या घटक पक्षातल्या काही पक्षांना तरी भाग आहे. 2014मध्ये काँग्रेसने सत्ता गमावली आणि त्याच्यानंतर 11 वर्षांचा काळ लोटलेला आहे. या काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता कमी होणं दूरच, त्यांची लोकप्रियता भारतात वाढली आहे, जगभरामध्ये वाढत चाललेली आहे. परंतु काँग्रेसने मात्र आणि Rahul Gandhi ंनी सुद्धा लोकप्रियतेचा तळ गाठलेला दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये स्वबळावर सत्तेपर्यंत जाण्याची शक्यता अजिबात नाही आहे. हे Rahul Gandhi यांना माहिती आहे, त्यांच्या राजकीय सल्लागारांना माहिती आहे, हे काँग्रेस पक्षाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे UPA सारखं कडबोळं निर्माण करण्याचे प्रयत्न करायचे, काही घटक पक्षांना जवळ येऊन सत्तेपर्यंत जाण्याचा प्रयत्न करायचा, असा प्रयत्न काँग्रेसने पुन्हा एकदा सुरू केलेला आहे. परंतु हा काँग्रेसच्या रणनीतीचा भाग आहे. काँग्रेसचे जे घटक पक्ष आहेत त्यांचा या रणनीतीला पाठिंबा असण्याचं काहीच कारण नाही आहे. हरियाणा पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाल्यानंतर इंडिया आघाडी जवळजवळ मृतप्राय झाली होती, एकदम थंड मृतदेहासारखी पडून होती. परंतु या मृतदेहामध्ये धगधुगी आणण्याचा प्रयत्न आता काँग्रेस नेते करतायत, कारण त्यांना आता एक आशेचा किरण दिसायला लागलेला आहे. आणि हा आशेचा किरण म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा वेडाचार. ट्रम्प भारताच्या अर्थकारणावर प्रहार करण्याचा प्रयत्न करतायत, भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत आणि दबाव आणून आपल्या अटी भारताच्या गळ्यात मारण्याचा प्रयत्न करतायत, एक असा व्यापार करार करण्याचा प्रयत्न करतायत जो निश्चितपणे भारताच्या हिताचा नाही आहे आणि अमेरिकेसाठी एकतर्फी हिताचा आहे. काँग्रेसला असं वाटतंय की नरेंद्र मोदी कात्रीत सापडलेले आहेत. जर त्यांनी ट्रम्प यांच्या जाचक अटी मंजूर केल्या तर एक कमजोर पंतप्रधान म्हणून ते सिद्ध होतील आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसला देशभरामध्ये बोभाटा करण्याची संधी मिळेल की नरेंद्र मोदी यांनी देशहित साफ बुडवून टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर त्यांनी ट्रम्प यांच्या अटी स्वीकारल्या नाहीत, जे होण्याची 100% शक्यता आहे, त्यानंतर ट्रम्प भारताच्या अर्थकारणाला बुडवण्याचा प्रयत्न करतील आणि त्याही परिस्थितीचा आपण फायदा उठवू असं काँग्रेस नेत्यांना वाटू लागलेलं आहे. म्हणजे काँग्रेसच्या दृष्टीने हा सगळा घटनाक्रम म्हणजे हीच ती वेळ आणि हीच ती संधी अशा प्रकारचा आहे. आणि घटक पक्षाची एकूण भूमिका याच्यामध्ये कशी आहे ते सुद्धा पाहून घेऊ. अरविंद केजरीवाल आणि ममता बॅनर्जी हे लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये काँग्रेसशी पूर्णपणे फटकून वागले होते, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणजे भगवंतसिंह मान आणि डेरेक ओब्रायन हे दोघेही या बैठकीला उपस्थित होते. आता अरविंद केजरीवाल हे पूर्णपणे बुडालेले आहेत, दिल्लीची सत्ता त्यांनी गमावलेली आहे आणि ते कधीही तुरुंगात जातील अशी त्यांची परिस्थिती आहे. त्यामुळे उगाच काँग्रेसशी कशाला फटकून वागा असा विचार केजरीवाल यांनी केला असणार. आणि दुसऱ्या बाजूला ममता बॅनर्जी 2026मध्ये पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये भाजपचं एक कडवं आव्हान ममता बॅनर्जी यांच्यासमोर उभं आहे.
अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे की कदाचित भाजप ममता बॅनर्जी यांची सत्ता उखडून फेकून देईल आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसला उगाच कशाला दुखवा असा विचार ममता बॅनर्जी यांनी केला असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अनेक वेळा प्रशंसा करणारे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. याच उमर अब्दुल्ला यांनी अनेक वेळा काँग्रेसची EVMची जी थेअरी आहे ती जाहीरपणे फेटाळलेली आहे. आता हे जे घटक पक्षाचे नेते आहेत ते जेवणावळीपुरते आणि बैठकीपुरते काँग्रेसच्या सोबत असतात आणि कदाचित त्यांचा असा विचार असेल की सध्या जेवून घेऊ, बैठकीमध्ये चर्चा करून घेऊ, निवडणुकीच्या वेळी जे काय होईल ते पाहता येईल. काँग्रेसला यांची गरज आहे, त्यामुळे प्रत्येक वेळा काँग्रेसचे नेते यांची जमवाजमव करत असतात. म्हणजे आपल्याला माहिती आहे, घटक पक्षाच्या एखाद्या नेत्याने इंडिया आघाडीची बैठक बोलवली आहे असं कधीही होत नाही. जेव्हा नितीश कुमार यांच्याकडे इंडिया अलायन्सची सूत्र होती तेव्हा ते पुढाकार घेत असत, परंतु त्याच्यानंतर हे कधीही झालं नाही. त्यामुळे गरज काँग्रेसची आहे हे घटक पक्षाच्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे, कारण केंद्रातल्या सत्तेची आस काँग्रेसला आहे. इंडिया आघाडीच्या या बैठकीच्या निमित्ताने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सुद्धा खूप चर्चा झाली. त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना म्हणे या बैठकीमध्ये मागील रांगेमध्ये बसवण्यात आलं होतं, त्यांना मानाचं पान देण्यात आलं नव्हतं. आता ही जी ओरड आहे ती महायुतीचे नेतेच करतायत. उबाठाचे नेते या संपूर्ण प्रकरणाबद्दल एकदम शांत बसून आहेत, कारण केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पर्याय देण्याची जबाबदारी उद्धव ठाकरे यांनी खांद्यावर घेतलेली आहे आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी कोणत्याही प्रकारचं हलाहल पिण्याची तयारी त्यांची आहे, कोणत्याही प्रकारचा अपमान सोसण्याची तयारी त्यांची आहे, शेवटच्या रांगेत बसण्याची सुद्धा त्यांची तयारी आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे या संपूर्ण प्रकरणाबद्दल अगदी शांत आहेत, कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देताना दिसत नाही आहेत. कोलाहल कोण करतायत? कोलाहल करतायत भाजपचे नेते आशिष शेलार, कोलाहल करतायत भाजपचे अन्य नेते. खरं तर काही गरज नाही आहे, उबाठाच्या फाटक्यात पाय घालण्याची भाजपच्या नेत्यांना अजिबातच गरज नाही आहे. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक होण्याच्या पूर्वी डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी एक जबरदस्त समीकरण झालं होतं. लोकांना माहिती होतं की डोनाल्ड ट्रम्प जर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी निवडून आले तर कदाचित अमेरिका आणि भारताचं जे नातं आहे ते एका वेगळ्या वळणावर जाऊ शकतं, एका वेगळ्या उंचीवर जाऊ शकतं. प्रत्यक्षात झालं भलतंच. ट्रम्प आले आणि भारत आणि अमेरिकेचं जे नातं आहे ते पूर्णपणे बिघडलेलं आहे. ट्रम्प आणि मोदी यांचं जे समीकरण आहे ते सुद्धा प्रचंड बिघडलेलं आहे आणि हाच काँग्रेसच्या दृष्टीने आशेचा एक लखलखता असा किरण आहे, कारण जो बायडन यांच्या कारकिर्दीमध्ये अमेरिकेचा Rahul Gandhi यांना पाठिंबा होता. Rahul Gandhi अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते. व्हाईट हाऊसमध्ये त्यांची एक गोपनीय बैठकसुद्धा झाली होती आणि ही बैठक डोनाल्ड लू यांच्यासोबत झाली होती. तेच डोनाल्ड लू जे अमेरिकेच्या वतीने जगभरामध्ये सत्तांतराचे प्रयोग करत होते, सत्तेवर बसलेल्या लोकांना खाली खेचण्याचे प्रयोग करत होते. ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर Rahul Gandhi यांच्या मनामध्ये अमेरिकेच्या पाठिंब्याच्या ज्या आशा होत्या किंवा अपेक्षा होत्या त्या पूर्णपणे कोलमडल्या होत्या. परंतु आता ट्रम्प यांचे जे वेडाचार सुरू आहेत त्याच्यामुळे या आशा पुन्हा एकदा उचंबळून आलेल्या आहेत आणि त्यांना असं वाटतंय की कदाचित नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आपण जोरदार आवाज उठवला तर अमेरिकेची साथ त्याला मिळू शकेल. त्यामुळे Rahul Gandhi यांच्या मनामध्ये आशा निर्माण झालेली आहे आणि त्यांना असंही वाटतंय की ट्रम्प जर आपल्या पाठीशी उभे राहिले तर एखादा जॉर्ज सोरोससुद्धा आपल्या पाठीशी उभा राहू शकतो. आपल्याला माहिती आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जॉर्ज सोरोस यांनी घोषणा केली होती की मोदींना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी मी 1 अब्ज डॉलर खर्च करायला तयार आहे. म्हणजे पुन्हा जर एखादा जॉर्ज सोरोस मिळाला तर पैशाची चिंता मिटली, हा कदाचित काँग्रेसचा हिशोब असावा आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या विरोधात ते उच्चारवाने बोलू लागलेले आहेत आणि त्यांचं सरकार खाली खेचण्यासाठी किंवा अस्थिर करण्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. Rahul Gandhi पुन्हा एकदा जोर लावत आहेत, ताकद लावत आहेत, पुन्हा एकदा आपली कुमक एकत्रित करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु Rahul Gandhi यांच्या दुर्दैवाचा भाग असा आहे की नरेंद्र मोदी यांचे तारे सितारे एकदम मजबूत आहेत. जो जो त्यांना भिडला त्याचा कार्यभाग बुडाला, अशा प्रकारचा इतिहास आपण पाहिलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हा खेळ सुरू झालेला आहे, ही बाब मात्र नक्की. पुन्हा एकदा इंडिया आघाडीमध्ये धुगधुगी आणण्याचे प्रयत्न होत आहेत. प्रत्यक्षात याच्यातून Rahul Gandhi यांना काय साध्य करता येतं हे येत्या काळच सांगेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.